हॅलो फ्रेंड्स, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं आपण ब्लाऊज कोणताही असू द्या, तर ब्लाऊज जर शिवला तर त्याची आपण फिटिंग कशी करायची, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी खूप सोप्या पद्धतीमध्ये ब्लाऊजची फिटिंग कशी करायची ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि नवीन शिकत असाल तर तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. तर इथे बघा सर्व पार्ट मी रेडी केलेले आहे आणि बाहीसुद्धा बघा या पद्धतीने आपल्याला चेक करायची आहे. म्हणजे पुढचा पार्ट बरोबर आहे की नाही, दोघं पार्ट, त्याच्यानंतर पाठीमागचा पार्ट आहे तो व्यवस्थित आहे की नाही ते. तर इथे सर्व पार्ट मी रेडी करून ठेवलेले आहे. आणि ही जी बाहीची डिझाईन आहे तर त्याच्या व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्याची लिंक आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर बघा इथे पाठीमागचा जो पार्ट आहे तर त्याला आपल्याला सरळ बाजूकडून ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला पुढचा जो पार्ट आहे तर तो उलट्या साईडने ठेवायचा असतो. तर या पद्धतीने ठेवायचा आहे बघा. आणि इथं बघा आता मी शोल्डर जे आहे ते इथं अर्धा इंच वरती शिवून घेते आणि जिथं आपला गळा आहे तिथं दोन तीन टिपा एक्स्ट्राच्या, म्हणजे तिथं शिलाई लॉक करायची आणि तीन टिपा एक्स्ट्राच्या टाकून घ्यायची आपल्याला. त्याच्यानंतर पहा जे पाठीमागचा आणि पुढचा पार्ट दोघं इथं चेक करायचे आहे. तर किंचित थोडंसं पुढचा जो पार्ट आहे तो जास्तीचा होता, तर बघा मी तिथं कट न करता काय केलं, जी आपली क्रॉसपट्टी असते तिथं शिलाई मारून घेतली थोडीशी, जेवढे एक दोन लाईन आपल्याला जास्तीचं वाटत असेल कापड तो इथं तिथं शिलाई मारायची आहे, म्हणजे आपल्याला क्रॉसपट्टीमध्ये ते कापड ॲडजस्ट करायचं आहे. तर इथं बघा आता एका साईडचा जो पार्ट होता तो इथं मी शिवून घेतलेला आहे. आता दुसऱ्या साईडचा सुद्धा त्याच पद्धतीने घ्यायचा आहे. बघा पुढचा जो पार्ट आहे तो तर या पद्धतीने व्यवस्थित, म्हणजे गळा आहे आपला तो तिथं व्यवस्थित ठेवायचा, म्हणजे दोघं पुढचा आणि पाठीमागचा जो गळ्याचा शेप आहे तो तो बरोबर यायला पाहिजे, यासाठी व्यवस्थित ठेवायचं. तर जी इथं आपण बाही जोडणार आहे त्या साईडला जर कापड उरलं तर ते तुम्ही कट करू शकता, पण गळ्याकडे आपलं कसं आहे पाट पायपिंग लावलेली असते आणि पाठीमागचा गळासुद्धा इथं शिवलेला असतो त्यासाठी. आता या साईडला सुद्धा बघा थोडंसं कमी पडत होतं म्हणजे ते कापड, तर ते इथं मी शिलाई मारून घेतली. तर या पद्धतीने चेक केलं बघा आता बरोबर आलेलं आहे ते. तर आता इथं बघा किंचित थोडंसं दोन तीन लाईन एक्स्ट्रा कापड इथं दिसत होतं ते मी इथं सरळ करून कट करून घेतलं. म्हणजे आपण ब्लाऊज जेव्हा फिटिंग करतो तर या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ते आपण जर चेक केलं व्यवस्थित तर आपला ब्लाऊज कुठेही बिघडत नाही आणि बरोबर येतो फिटिंगमध्ये. आता सर्वात महत्त्वाचं बघा इथे बाही आहे, बाही लावायची. तर हा जो बाहीचा पार्ट घेतला आहे तो मी या पद्धतीने चेक करून घेते बघा. आणि मध्यभागी आपल्याला इथं काय करायचं, बाहीला फोल्ड करायचं आणि सेंटर पॉईंट काढायचा आहे बाहीचा. त्याच्यानंतर बघा इथं जे आपण शोल्डर जोडलेला आहे तर त्याच्यावरती आपल्याला जो पॉईंट आपण काढलेला आहे तो ठेवायचा आहे. तर पाहू शकता इथं या पद्धतीने पॉईंट काढून घेतला. आणि हवं तर तुम्ही इथं काय करायचं की बाही जेवढी तुम तुम्हाला लागणार आहे म्हणजे बाही लांबी जेवढी तुम्हाला हवी आहे तेवढी इथं टीप टाकून घ्यायची, म्हणजे खडूने मार्किंग करून घ्यायचं. आता साडेनऊ इंचची मला बाही इथं रेडी पाहिजे होती तर इथं मी मार्किंग करून घेतलं त्याचं आणि तेवढी मी तिथं शिलाईमध्ये आपला कापड जाणार आहे इथं. तर हे लक्षात ठेवायचं आहे, म्हणजे कटिंग करताना आपण व्यवस्थित कटिंग करायचं आहे, म्हणजे जोडताना आपल्याला बाही व्यवस्थित येते. आता इथं बघा एका साईडने मी शिवून घेतलं, त्याच्यानंतर पलटी करून घेतलं बघा मी इथं कापड. आता दुसऱ्या साईडने बघा जो मुंडा आहे तर त्याला व्यवस्थित बाहीवरती व्यवस्थित गोलाकार फिरवत फिरवत इथं ठेवायचं आहे आणि शिलाई मारायचं आहे. म्हणजे ओढायचं काम नाही करायचं, ओढल्यावर काय होईल की बाही जी आहे ती एक्स्ट्रा जास्त ओढली जाईल. तर त्या पद्धतीने जर आपण केलं तर काखेमध्ये ब्लाऊज टाईट होतो आणि चुन्यासुद्धा येतात. तर जसं आहे तसं सेम फिरवत फिरवत आपल्याला थोडं थोडं इथं शिलाई मारून घ्यायची आहे. आता परत एकदा इथं बघा या टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत आपल्याला संपूर्ण अशी बाहीला टीप टाकून घ्यायची आहे. तर टीप टाकताना खालचा कापडसुद्धा व्यवस्थित आहे की नाही ते चेक करत करत आपल्याला टीप टाकून घ्याय घ्यायची आहे आणि बाही जोडायची आहे. आता इथं बघा मी बाही जोडून घेतली. आता इथं सरळ बाजूकडून एक टीप टाकायची आहे. तर पाहू शकता इथं बाही चेक करायची व्यवस्थित आहे की नाही ते. त्याच्यानंतर सरळ बाजूने टीप टाकायची, म्हणजे काय होईल की धागे आहे ते निघणार नाही ब्लाऊज पीसचे आणि आतल्या साईडला फिनिशिंगमध्ये आपला ब्लाऊज दिसेल. तर पहा इथं मी व्यवस्थित इथं व्यवस्थित धरलेलं आहे बाहीला आणि एकदम कोपऱ्यावरती अशी टीप टाकून घ्यायची. आता एक्स्ट्राचा कापड दिसतोय तो इथं कट करायचा. तर पहा इथं मी कट करून घेतलं ते. तर आपली कटिंग जे ब्लाऊज आपण जसं शिलाई करतो तर कटिंगसुद्धा आपली तेवढीच महत्त्वाची असते. तर कटिंग परफेक्ट राहिली तर ब्लाऊजसुद्धा परफेक्ट येतो. आता इथं बघा बाहीला पुढचा जो मुंडा आहे तो खोल आहे, तर बाहीसुद्धा व्यवस्थित मी अस्तर जोडलेला आहे त्याच्यामुळे बरोबर आलेली आहे. आता इथे थोडंसं एक्स्ट्राचं वाटत होतं तर ते चेक केलं. आता सेंटर पर पॉईंट काढायचा आहे आपल्याला बाहीचा. तर या पद्धतीने बघा आता या बाहीला मी या पद्धतीने चेक करून घेते. पहिलेच साडेनऊ इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता शोल्डर जोडले तिथं सेंटर पॉईंट तिथं ठेवायचा. तर इथं बघा आता अर्ध्या इंचावरती किंवा पाव इंचावरती तुम्ही जेवढं मार्जिन सोडलं असेल त्या पद्धतीने तुम्ही इथं बाही जॉईंट करायची आहे. तर इथं बघा मी मार्जिन जेव्हा ब्लाऊज कटिंग केला होता त्याच्यात मी एक इंच एक्स्ट्राची मार्जिन घेतली होती, म्हणजे बाहीसाठी खालच्या साईडला अर्धा इंच जॉईंट केलेलं आहे कापडामध्ये अस्तरमध्ये फोल्ड करून आणि वरच्या साईडला अर्धा इंच असं शिलाईसाठी सोडलेलं होतं. तर बघा इथं मी बाही एक्स्ट्रा म्हणजे इथं व्यवस्थित शिवलेली आहे अर्धा इंचावरती.
आणि कटिंगसुद्धा बाहीची व्यवस्थित होती, त्याच्यामुळे बघा इथं थोडीफार बाही जर उरते तर चालते, पण आपली फिटिंग जी आहे ती व्यवस्थित येते ब्लाऊजची. तर पाहू शकता इथं मी दुसऱ्या साईडने सुद्धा त्याच पद्धतीने इथं बाही शिवून घेते, जसं आपण पहिल्या बाहीला शिवलं होतं त्याच पद्धतीने. तर हा जो ब्लाऊज आहे तर याची कटिंग आहे तर त्याचा व्हिडिओसुद्धा मी चॅनलवर टाकलेला आहे. तर त्याची लिंक आणि पाठीमागचा जो गळा आहे त्याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तर तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आता बघा बाहीला संपूर्ण अशी या टोकापासून त्या टोकापर्यंत शिलाई मारायची आहे. तर बघा खालचा कापड व्यवस्थित धरायचा, कारण इथं शिलाई जर त्याच्यावरती मारले गेली परत आपल्याला उसवावं लागतं, त्यासाठी काळजीपूर्वक आपल्याला टीप टाकायची असते. आता सरळ बाजूकडून बघा इथं परत एकदा टीप टाकून घेऊया या साईडला सुद्धा, म्हणजे ती फिटिंग आपली आतल्या साईडला जाईल. तर पहा इथं एकदम कोपऱ्यावरती मी टीप टाकून घेते. तर हा चौथी साईजचा ब्लाऊज आहे. तर या पद्धतीने बघा व्यवस्थित टीप टाकून घेतली. एक्स्ट्राचा कापड असेल तर तो इथं कट करून घ्यायचा आहे. तर बघा इथे एक्स्ट्राचं कट केलं. त्याच्यानंतर बघा ब्लाऊज आहे त्याला उलट्या साईडने फिरवायचा आहे आपल्याला. तर दोघं साईडने मी त्याच पद्धतीने बघा उलट्या साईडने फिरवून घेते आणि आपल्याला फिटिंगची मापं टाकायची आहे. तर त्यासाठी बघा इथं मग ब्लाऊजला व्यवस्थित फिरवून घेतलं. आणि इथं बघा जे आपण आतल्या साईडला फोल्ड केलं कापड, म्हणजे सरळ बाजूने टीप टाकली होती तर ती आता आतल्या साईडला आलेली आहे. तर ती त्याच्यावरती परत एक टीप टाकायची आपल्याला एकदम कोपऱ्यावरती अशी. तर पाव इंचापेक्षा जरी कमी कापडावरती तुम्ही टीप टाकली तरी चालेल आणि इथं पाव इंचात जरी घेतलं असेल तरी चालेल. तर पहा इथं कापड व्यवस्थित खालचा वरचा कापड व्यवस्थित धरायचा आणि टीप टाकून घ्यायची आहे. तर या एका साईडची झाली बघा. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण त्याच पद्धतीने इथं शिलाई मारून घेणार आहोत. तर बघू शकता इथं या पद्धतीने कापड व्यवस्थित करायचं आहे आणि त्याच्यानंतर टीप टाकायची. म्हणजे आपण जेवढं ब्लाऊज म्हणजे कटिंग व्यवस्थित आपण करतो, पण काय होतं की ब्लाऊज जो आहे त्याची फिटिंग व्यवस्थित येत नाही. तर फिटिंगसुद्धा आपल्याला काळजीपूर्वक करायची असते. तर या पद्धतीने बघा व्यवस्थित असं थोडं थोडं कापड धरत मी इथं फिटिंग करून घेते. एकदम कोपऱ्यावरती टीप टाकली, म्हणजे पाव इंच अंतर घेऊन इथं मी टीप टाकून घेतली आहे. आता आपल्याला इथं जे दंडघेरचं माप असेल तर ते घ्यायचं आहे. तर कस्टमरचं बघा पूर्ण दंडघेर हात इथं अंगावरचं माप घेतलं होतं मी, तर नऊ इंच त्यांचा दंड भरलेला होता. तर इथं साडेचार इंच त्यांचं निम्मे जर केलं आपण तर नऊच्या निम्मे साडेचार इंच घेतलं मी. आणि त्याच्यानंतर बघा जे आपण हु लूप्सपट्टी लावलेली आहे तिला सोडून आपल्याला जिथे साडेआठ इंच इथं येईल तिथं आपल्याला टीप टाकायची आहे. आणि खाली इथं तुम्ही साडेसात इंच जे वरती आपण साडेआठ इंच घेतलं आहे तर खालीसुद्धा इथं सव्वा एक इंचावरती टीप टाकायची आहे.
तर या पद्धतीने लाईन आखून घ्यायची आणि नंतर टीप टाकायची आपल्याला, म्हणजे काय होईल की आपल्याला शिलाई मारायला एकदम सोपं जाणार आहे त्यासाठी. तर पहा इथं व्यवस्थित खालचा वरचा कापड व्यवस्थित धरायचा आणि त्याच्यानंतर टीप टाकायची आहे, म्हणजे शिलाई मारायची आहे आपल्याला. तर पहा इथं मी व्यवस्थित अशी शिलाई मारून घेते. तर बघा भरपूर असा एक म्हणजे दोन तीन शिलाई अजून मारता येतील एवढा इथं कापड उरलेला आहे, म्हणजे जागा उरलेली आहे. तर दीड इंच मार्जिन भरपूर होते ब्लाऊजसाठी. तर तुम्हाला दोन इंच मार्जिन हवी असेल तर तुम्ही मार्जिनसाठी दोन इंच सोडायचं. कटिंग चा व्हिडिओ टाकलेला आहे मी, त्याच्यामध्ये तुम्हाला दोन इंच मार्जिन तिथं घेऊ शकता. त्याच्यात मी दीड इंचच घेतलेलं होतं, त्यासाठी बघा इथं भरपूर असं शिलाई मार्जिन भरपूर उरलेलं आहे आपलं. तर आता बघा इथं मार्किंग करून घेतलं आणि आपल्याला त्याच्यावरती टीप टाकायची आहे. तर पहा इथं अजून व्यवस्थित मोजून घेते, बरोबर आहे की नाही ते. तर छातीचा चौथा भाग घेतला आहे तिथं मी साडेआठ इंच, कारण चौथी साईजचा हा ब्लाऊज आहे. तर या पद्धतीने चेक करायचं आणि त्याच्यानंतर टीप टाकायची आहे. तर पहा इथं मी दंडघेर साडेचार घेतलं, साडेआठ इंच इथं छातीचा चौथा भाग आणि खाली तुम्ही मार्जिन दीड इंच सोडली होती आपण, तर सव्वा एक इंच घेतली तरी चालेल, मोजून घ्यायचं तेवढं आणि टीप टाकून घ्यायची आहे. आता ब्लाऊज बघा उलट्या साईडला फिरून घेऊया आपण. तर बघू शकता इथं व्यवस्थित आपलं ब्लाऊजसुद्धा रेडी झालेला आहे, फिटिंग आणि फिनिशिंग व्यवस्थित आलेली आहे. तर हा कस्टमरचा ब्लाऊज आहे, त्यांनी एकदम व्यवस्थित फिटिंगमध्ये बसलेला आहे. तर आपण कटिंग जसं करतो सेम त्याच पद्धतीने इथं तेवढीच मार्जिन घेऊन आपण ब्लाऊज शिवायचा आहे. तर आपला ब्लाऊज जो आहे तो एकदम व्यवस्थित येतो, म्हणजे कुठेही चुका होत नाही. आणि छोटे छोट्या गोष्टी आपण लक्षात ठेवून जर ब्लाऊज शिवला तर अजिबात कुठेही चुका होत नाही. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्याजवळ पोहोचेल. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा मला नक्की कळवा. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.